नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, यावर्षी शेतकऱ्यांवर बरेचसे संकट आले. त्यामध्ये मित्रांनो सोयाबीन पिकावर येलो मोझॅक, चक्री भुंगा, त्यानंतर मित्रांनो कपाशीवर बोंडअळी आणि त्यानंतर अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचा सर्व कापूस हा मित्रांनो भिजला. त्यानंतर आता कांदा पीक आलं. कांदा कांद्यामध्ये मित्रांनो डिसेंबर जानेवारीमध्ये शेतकऱ्यांनी पाचशे ते हजार या तुल्यबळ भावामध्ये आपला कांदा हा मित्रांनो शेतकऱ्याला विकावा लागला. तुरीचे मित्रांनो तसंच झालं. आणि त्यानंतर मित्रांनो अवकाळी पावसाचं आणि निसर्गाचा प्रकोप, या सर्व संकटातून मित्रांनो शेतकरी जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज माझा हा सरकारला एक प्रश्न आहे की या सरकार की मित्रांनो या शेतकऱ्यांचं वाली नेमकं कोण? कारण मित्रांनो सध्या काय होत आहे की सत्ताधारी पक्षातच आपापसात मित्रांनो त्या सस त्या सरकारचे मित्रांनो मंत्री आणि आमदार हेच भांडत आहेत. तर मित्रांनो यांच्यातच जे आहे ते वातावरण चांगलं नाही, तर मित्रांनो हे शेतकऱ्यांचं दुःख हे कसे पाहतील आणि शेतकऱ्यांना असणाऱ्या समस्या ह्या मित्रांनो हे कशा दूर करतील? मित्रांनो एक मार्चला काय झाले तर एक मार्चला महाराष्ट्र सरकारमधील मंत्री दादा भुसे आणि त्यांचे मित्रांनो त्यांच्याच पक्षातील त्यांचेच आमदार महेंद्र थोरवे यांच्याच मित्रांनो मंत्रालयाच्या लॉबीमध्ये बाचाबाची झाली आणि गोष्ट मित्रांनो धक्काबुक्कीपर्यंत येऊन पोहोचली. याचा मित्रांनो ऑफिशियल व्हिडिओ हा नव्हता, पण मित्रांनो तेथील उपस्थित पत्रकारांनी हा सर्व किस्सा जो आहे तो मीडियाला सांगितला. तर मित्रांनो सरकारमधील जे वातावरण आहे याच्यावर सध्या आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की यांच्यात जे स्वतःचे त्यांचे आमदार आहेत, स्वतःचे मंत्री आहेत, हेच मित्रांनो यांच्या मंत्र्याचे कामं होत नाही आहेत. कारण जे आमदार होते महेंद्र थोरवे यांचा असा आरोप होता दादा भुसेंवर की हे सर्व कामं करीत आहेत, पण आमच्या जे त्यांची म्हणजे त्यांची मित्रांनो जे विधान परिषद आहे त्यांच्या विधान परिषदेतलं जे काही काम आहे हे मित्रांनो ते करत नाहीत आणि त्यां आणि मित्रांनो त्यावरूनच त्यांच्या ते बाचाबाची झाली. तर मित्रांनो शेतकरी हा नेमका आता कोणाकडे पाहावा, कारण मंत्री आणि आमदार भांडण करीत आहेत. ठीक आहे, जे बाकी सर्व जे पक्ष आहेत हे आपापल्या कामात गुंतलेले आहेत. कोणी सध्या लोकसभेची जागा वाटप आहे आणि त्यानंतर बरेचसे पक्ष हे आमदार खरेदी विक्री, याला या पक्षात घेऊ दे, त्याला त्या पक्षात घेऊ दे, याच्यात सर्व गुंतलेलं आहे. म्हणजे नेमकं आता शेतकऱ्याचा वाली कोण हा सध्या मोठा प्रश्न आहे. कारण सध्या हे वातावरण खराब आहे. सध्या दोन तीन दिवसापूर्वीच गारपीट झाली आणि गारपिटीत बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि याचे सध्या आता पंचनामेही कुठे कुठे मित्रांनो झाले पण कुठे कुठे होत नाही आहे. तर याची दखल नेमकी कोण घेईल आणि आपल्या शेतकऱ्यांनी याची तक्रार नेमकी कोणाकडे करावी हेच मित्रांनो सध्या समजत नाही आहे. म्हणून सरकारने आपापसातील वाद सोडून शेतकऱ्यांचा मित्रांनो ज्या काही समस्या आहेत, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत याच्याकडे लक्ष द्यावे असे मला मित्रांनो वाटते. आणि तुम्हाला या संदर्भात तुमचं मत काय हे तुम्ही हे तुम्ही मित्रांनो आपल्याला कळवा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मित्रांनो आपल्याला अवश्य कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा. धन्यवाद.